नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या डेली सोल्युशन चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुद्द्यावरून kathalekhan. Please like, share and subscribe. मुद्द्यावरून kathalekhan. मुद्दे: दोन मांजरे एका घरातून लोण्याचा गोळा पळवतात. सारखी वाटणी करण्यासाठी भांडण. झाडावर माकड. माकड तराजू आणतो. दोन्ही पारड्यात लोणी सारखे वजन होण्यासाठी लोणी काढून खाते. लोणी संपते, मांजरे उपाशी राहतात. katha. कथेचे नाव दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. एकदा दोन मांजरांनी एका घरातून मोठा लोण्याचा गोळा पळवला आणि ती मांजरे जंगलात गेली. दोघांनाही सारखा भाग मिळण्यासाठी त्यांच्यात भांडण सुरू झाले. मांजरे ज्या झाडाखाली बसली होती त्या झाडावर एक माकड बसले होते. ते सारे काही पाहत होते. मांजरांनी माकडाला खाली बोलावले आणि लोण्याच्या गोळ्याची एकसारखी वाटणी करून द्यायला सांगितले. माकडाने एक तराजू आणला आणि दोन्ही पारड्यात थोडे थोडे लोणी घातले. ज्या पारड्यात जास्त लोणी पडले त्यातले जादाचे लोणी माकडाने खाऊन टाकले. असे करत माकडाने अख्खा लोण्याचा गोळा फस्त केला. मांजरे उपाशीच राहिली. त्यांच्यात भांडणामुळे माकडाचा मात्र फायदा झाला. तात्पर्य, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा नेहमीच फायदा होतो. Thank you for watching video. Please like, share and subscribe.